आदाब, जय हिंद. मैं वाजिद खान और आप देख रहे हैं Lekhani Shashtra न्यूज. Lekhani Shashtra न्यूज में आपका स्वागत है.
नमस्कार, Lekhani Shashtra न्यूज मध्ये आपण सर्वांचे स्वागत आहे. रावेर तालुका पुरवठा अधिकारी डी के पाटील यांची बदली तर त्यांच्या जागी नवीन नियुक्ती म्हणून डाळिंबी सरोदे या रुजू. Lekhani Shashtra रावेर तालुका प्रतिनिधी विनोद हरिकोळी यांची रिपोर्ट. रावेर तालुक्यातील तहसील कार्यालयातील पुरवठा शाखेमधील तालुका पुरवठा अधिकारी म्हणून डी के पाटील हे 2 ते 3 वर्षापासून सेवा देत होते, परंतु अचानक त्यांची बदली फैजपूर प्रांत कार्यालयामध्ये झाली असून त्यांची बदली होऊन जवळपास 16 ऑगस्टला 12 दिवस होऊन गेले आहेत. त्यांच्या जागी तालुका पुरवठा अधिकारी म्हणून रोजदा येथील डाळिंबी सरोदे यांची नवीन नियुक्ती त्या ठिकाणी करण्यात आली आहे. तसेच सर्वसामान्य गोरगरीब जनतेचे राशन कार्डाचे काम कमी वेळात चांगल्या पद्धतीने व्हावे अशी आशा सर्वसामान्य जनतेतून बोलले जात आहे. नुकत्याच नियुक्ती झालेल्या तालुका पुरवठा अधिकारी डाळिंबी सरोदे यांचा सत्कार प्रहार जनशक्ती पक्ष उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष तसेच यावल रावेर मतदारसंघाचे भावी आमदार माननीय अनिलभाऊ चौधरी यांच्या वतीने प्रहार जनशक्ती पक्षाचे तालुका उपाध्यक्ष विनोद कोळी आणि प्रहार दिव्यांग तालुका उपाध्यक्ष शशिकांत पाटील यांच्यातर्फे पुष्पगुच्छ देऊन तालुका पुरवठा अधिकारी डाळिंबी सरोदे यांचा सत्कार करण्यात आला. बघत रहा Lekhani Shashtra न्यूज. रावेर तालुका प्रतिनिधी विनोद कोळी यांची रिपोर्ट. जय हिंद.